राज्यात मराठवाडा वगळता बहुतांश भागांमध्ये 29 ऑगस्टपर्यंत पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. palghar, raigad, ratnagiri आणि sindhudurgला रेड अलर्ट देण्यात आलाय. Pune, Satara घाटमाथ्यालाही अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबई, ठाण्याला हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट घोषित करण्यात आलाय. विनाकारण घराबाहेर न पडण्याचं आवाहन आता प्रशासनाकडून करण्यात येत आहे. बंगालच्या उपसागरासह अरबी समुद्रात मोसमी वाऱ्यांचा जोर वाढला असून राज्यात कमी दाबाचे पट्टे तयार झाल्यानं पाऊस वाढणार आहे अशी माहिती समोर येते आहे. तर आपण पाहू शकतो राज्यात मान्सून पुन्हा सक्रिय झालेला आहे. 29 ऑगस्टपर्यंत पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
गेल्या 2 आठवड्यापासून विश्रांती घेतलेल्या पावसाने कालपासून मुंबई आणि उपनगर तसेच कोकण किनारपट्टीमध्ये पुन्हा एकदा दमदार हजेरी लावल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. काल देखील मुंबई आणि उपनगरात पावसाच्या सरी या पाहायला मिळालेल्या आहेत. आज देखील सकाळपासून वातावरण मुंबईतील ढगाळ आपल्याला पाहायला मिळतंय. आज दुपारच्या सुमारास मुसळधार ते मध्यम स्वरूपाच्या सरी आपल्याला मुंबई शहरामध्ये बरसताना पाहायला मिळणार आहेत. गेल्या 2 आठवड्यांपासून पावसाने दडी मारलेली होती.
तर कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट देण्यात आलेला आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर पुण्याला रेड अलर्ट देण्यात आलाय, साताऱ्याला रेड अलर्ट, रायगडला सुद्धा रेड अलर्ट देण्यात आलाय, रत्नागिरीला सुद्धा रेड अलर्ट देण्यात आलाय, sindhudurgला सुद्धा रेड अलर्ट देण्यात आलाय, palghar रेड अलर्ट. तर आपण पाहू शकतो की कोणत्या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय ते पाहूयात. यामध्ये मुंबई, ठाणे, Kolhapur, नाशिकला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय, अहमदनगरला सुद्धा ऑरेंज अलर्ट, औरंगाबादला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, आपण पाहू शकतो मराठवाडा वगळता आता बहुतांश भागात 29 ऑगस्टपर्यंत पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. काय सध्याची परिस्थिती आहे पावसाची?
नक्कीच गौरी, पाहायचं झालं तर 2 आठवड्यांपासून दडी मारलेल्या पावसाने कालपासून मुंबई उपनगर तसेच कोकण किनारपट्टा आणि पश्चिम महाराष्ट्रात ही पावसाची हजेरी आहे ती लावलेली आहे. त्यातच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, palghar या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. आपण मुंबईमध्ये आहोत, मुंबईतील परिस्थिती पाहतोय. आज सकाळपासूनच या ठिकाणी हवामान जे आहे ते ढगाळ आपल्याला पाहायला मिळते. कालपासून मोठ्या सरी आहे त्या मुंबई उपनगरात पाहायला मिळालेला होता. 4 दिवस आहे तो ठाणे मुंबईला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे घराबाहेर पडताना नागरिकांनी सतर्कतेचा काळजी घ्यावी असं देखील सांगण्यात आलेलं आहे. काल देखील मुंबई शहरामध्ये जवळपास 60 मिलीमीटर पर्यंत पावसाची नोंद आहे ती करण्यात आलेली आहे आणि आज देखील याच पावसाची जी नोंद आहे ती करण्यात येईल, कारण आज दुपारी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस तसेच संध्याकाळी मुसळधार स्वरूपाच्या सरी मुंबईमध्ये बरसणार असल्याचं या ठिकाणी हवामान खात्याने सांगण्यात आलेलं आहे.
हो
त्यामुळे पावसाची दमदार हजेरी कालपासून पाहायला मिळते. 4 दिवस ऑरेंज अलर्ट आहे तो मुंबई आणि ठाण्याला देखील देण्यात आलेला आहे.
हो नक्कीच निखिल, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.
गौरी.